निरोगी राहण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय. नंबर 1, वजन कमी करण्यासाठी जिरे, ओवा, जवस समप्रमाणात घेऊन हलकेसे भाजून घ्या आणि त्याची पावडर करून ठेवा आणि रोज सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यामध्ये 1 चमचा घ्या. याने हळूहळू वजन कमी व्हायला लागेल. नंबर 2, अशक्तपणा, गुडघेदुखी वाटत असेल तर भाजकी फुटाण्याची डाळ किंवा डाळव मिक्सरला बारीक करून त्यामध्ये 1 ग्लास दूध आणि केळी, खजूर, थोडासा गूळ टाका आणि हे मिक्सरला बारीक करून हा शेक प्या. याने तुमची गुडघेदुखी, अशक्तपणा, कमजोरी कमी व्हायला लागेल. नंबर 3, डोळ्यांभोवती काळे वर्तुळ झाले असतील तर रात्री झोपताना बदाम तेलाने मसाज करा आणि झोपून जा. याने 3-4 दिवसातच फरक जाणवेल. नंबर 4, रोज सकाळी रिकामी पोटी भिजवलेले बदाम सोलून खावेत, त्यासोबत दूध घ्या. यामुळे स्मरणशक्ती वाढते. नंबर 5, जोराने खोकला येत असेल तर कोमट पाणी करून घोट घोट प्यावे. नंबर 6, जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर जेवणात ऑलिव्ह ऑइलचा वापर करा आणि जास्त तेलकट पदार्थ खाणे टाळा. नंबर 7, छातीमध्ये कफ झालेला असेल तर ओवा गरम करून एका कपड्यामध्ये बांधून ती पूड हलक्या गरम तव्यावर गरम करून वास घ्या किंवा छातीला शेकवा. याने छातीतील कफ कमी व्हायला लागेल. हा उपाय तुम्ही लहान मुलांना देखील करू शकता. नंबर 8, कंबर दुखत असेल तर मोहरीच्या तेलात कापूर मिसळून मसाज करावा. नंबर 9, साखरेची पातळी नियंत्रित राहण्यासाठी शेवग्याच्या शेंगांचे नियमित सेवन करावे. नंबर 10, त्वचेवरील मुरूम कमी व्हावे म्हणून दूध आणि मध एकत्र प्यावे. नंबर 11, आठवड्यातून 2दा कारल्याची भाजी खाल्ल्याने चेहऱ्यावर पिंपल्स येत नाही आणि चेहरा चमकदार होतो. नंबर 12, आवळा खाल्ल्याने व्हिटॅमिन सीची कमतरता भासत नाही म्हणून आवळ्याचे सेवन करा. नंबर 13, जास्त सर्दी आणि खोकला होत असेल तर आल्याच्या रसात मध आणि हळद मिक्स करून घेतल्याने सर्दी खोकल्यापासून आराम मिळेल. नंबर 14, रोज खारीक दुधात भिजून खाल्ल्याने पाठदुखी कमी होते. नंबर 15, सांधेदुखीचा त्रास खूप लोकांना असतो, त्यांनी गूळ खावा. यामुळे सांधेदुखीत आराम मिळतो आणि अपचनही दूर होते. नंबर 16, रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा खसखस पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यावर खसखस बारीक करून दुधात मिसळून प्या. याने तुमचे हाडे मजबूत होतात. नंबर 17, लोणीमध्ये थोडेसे केशर मिसळून रोज लावल्याने काळे ओठही गुलाबी होऊ लागतात.
नंबर 18, रात्री झोपताना एक ग्लास दूध पिल्याने हाडे कधीच ठिसूळ होत नाहीत. नंबर 19, श्वासाच्या दुर्गंधीचा त्रास होत असेल तर दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवावा, याने दुर्गंधी लगेच निघून जाईल. नंबर 20, बऱ्याच लोकांना उतारवयात गॅसची समस्या होऊ लागते, त्यासाठी अर्धा चमचा दालचिनी पावडर कोमट पाण्यात टाकून प्या. नंबर 21, भाजलेल्या ठिकाणी बटाट्याचा रस आणि हळद मध लावल्याने थंडावा मिळतो आणि भाजलेले डाग पडत नाहीत. नंबर 22, पोटात दुखत असेल तर ओवामध्ये थोडेसे काळे मीठ मिसळून सेवन केल्याने पोटदुखीपासून आराम मिळतो. नंबर 23, टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते आणि डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 24, सकाळी गरम पाणी प्यायल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो, त्यामुळे तुमची त्वचा चांगली राहते. नंबर 25, गुलाबाच्या फुलांचा वास घेतल्याने डिप्रेशन कमी होते. नंबर 26, शरीराची चरबी कमी करण्यासाठी कच्च्या डाळिंबाचे रस प्या. नंबर 27, पित्ताशयात खडे असल्यास मुळ्याच्या रसाचे सेवन करा. नंबर 28, तळलेले पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्याने लठ्ठपणा वाढतो आणि साखरेची पातळी वाढते, त्यामुळे तेलकट पदार्थ खाणे टाळा. नंबर 29, लिंबाच्या रसामध्ये खोबरेल तेल मिसळून मसाज केल्याने शरीरावरील खाज कमी होते. नंबर 30, चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी 2 चमचे बटाट्याच्या रसात 1 चमचा लिंबू आणि मध मिसळून लावा आणि सुकल्यावर पाण्याने स्वच्छ धुवा, याने त्वचा उजळते. नंबर 31, थंडीच्या दिवसात केसांमध्ये कोंडा जास्त होतो, म्हणून केसांना दही लावून ठेवा आणि अर्ध्या तासाने केस धुवा, याने कोंडा कमी व्हायला मदत होईल. नंबर 32, दुधाचा चहा कमी प्रमाणात प्यायला पाहिजे, यामुळे ॲसिडिटी, उच्च रक्तदाब सारखे समस्या उद्भवतात. नंबर 33, घशात इन्फेक्शन होत असल्यास 1 ग्लास कोमट पाण्यात 1 चमचा मीठ टाकून गुळण्या करा. दिवसातून हा उपाय 2 वेळा करा, याने घशातील इन्फेक्शन कमी होईल. नंबर 34, केसांना गरम पाण्याने धुतल्यामुळे केसांची मुळे कमजोर होतात आणि केस गळती होऊ शकते, त्यामुळे गरम पाण्याने केस कधीही धुवू नका. नंबर 35, काळे मीठ आणि ओव्याचे सेवन केल्याने पोट साफ होते आणि गॅसची समस्या दूर होते. या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.